बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. वडापाव फायनली रेडी झालेले आहेत. आता मस्त एक एक खायचे. तुम्हाला मी पुढे नंतर सांगतो, तुमच्या पण तोंडाला पाणी आलं असेल मला माहिती आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पाचा आपल्या चौथा दिवस आणि आजी आज संध्याकाळी दुपारी घरी आली आणि आमचं असं ठरलं आहे की आज संध्याकाळी म्हणजे की जेवणाला आपल्याला बनवायचं आहे वडापाव. तर आजी इकडे वडापाव आता बनवणार आहे. पूर्ण रेसिपी तुमच्यासमोर असणार आहे, कारण की आजी पूर्ण स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत काय आपण रेसिपीमध्ये टाकतो, परत त्याच्यामध्ये आपण वडापाव कसा बनवतो ते सगळं आजी आज आपल्याला दाखवणार आहे. तर आता आपण आजीलाच विचारूया कसं काय बनवणार आहे ते. तर आजी सांग.
वडापावची पहिले बटाटे उकडायचे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण टाकायचा, जिरं आणि ते सोलायचे.
हां. हां.
मग नंतर त्याची भाजी बनवायची.
आणि तू आता हे काय बनवते?
या आळूच्या वड्या पानं कापते.
हे पण बनवायचं आपल्याला.
हा, याच्या वड्या बनवायच्या. याच्यात चण्याची डाळ थोडी अर्धी भिजून टाकायची, अर्ध बेसन पीठ घ्यायचं, ते काढून या पानांना लावायचं.
हां. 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 आणि आता वरती अच्छा. आणि आता वरती काय लावलं कुकरमध्ये तू?
ते आता बटाटे उकडतात.
वडापावची ना? वड्याची वडे.
वडापावचे बटाटे, वडापावसाठी बटाटे उकडतात.
अच्छा, तर आपल्याला पूर्ण रेसिपी इथून पुढे आजी सांगणार आहे. तर अजून ब्लॉग कंटिन्युअली बघा, खूप मोठा ब्लॉग असणार आहे. आज जी रेसिपी आम्ही बनवणार आहे वडापावची, ती ॲक्च्युली जी आयडिया होती ती हिची आयडिया आहे. ही बोलली की वडापाव बनवायचा आहे आणि आमच्या अख्ख्या चाळीला सांगून टाकलं हिने की आम्ही वडापाव बनवणार आहे, तर अख्खी चाळ नाही आली पाहिजे जेवायला, नाहीतर मग आम्हाला वडापाव नाही भेटणार.
हा ना, कोणीच येणार नाही, तुम्हाला जेवणच येणार नाही.
बरोबर ना? कोण यायला नाही पाहिजे. अख्ख्या चाळीला सांगून ठेवलेलं आहे की आम्ही वडापाव बनवणार आहे म्हणून. मग आता पहिला बाप्पाच्या हातात वडापाव देऊया, पण तो खाईल की नाही काय माहीत नाही.
हा,
आणि ही बुडकीने सगळं ठरवलंय.
खाईल खाईल, खाणार तो मी ठरवलं.
हा ना, बोलते तर हाय ठरवलंय. मग आता बघू आजी कसे बनवते वडापाव वगैरे. तर इकडे मला गरमागरम चाय दिलेला आहे आणि समोर जो लुक आहे तो आहे आपल्या बाप्पाचा. कुकरमधून बटाटे काढलेले आहेत, तर आता याच्यामध्ये पाणी वतूया, कारण की आपल्याला अजून सोलावे लागते, म्हणजे त्याचा जो हे ते काढावं लागलं आपल्याला सालपटं. आपण पण शिकतोय भाई वडापाव कसा बनवायचा आजीच्या हातातून. आधी हे सगळे सालपटं काढून घेतो. आता बटाट्यांची पूर्ण सालपटं मी इकडे काढून घेतलेले. आणि ही जी चटणी आहे ना ती कशासाठी, आळूवडीसाठी केलेली आहे. आणि हे कशासाठी?
वडापावसाठी पण आहे ही चटणी, ही आळूवडी,
ही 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 हे काय, हे आळूवडीसाठी दोन्ही पण आहे. ही चटणी,
ती चटणी वडापावसाठी.
हा ही चटणी वडापावसाठी. आणि हे पण हे वडे आहेत ना तेच वडापावचे आहेत.
याची भाजी पण तयार करायची,
याची भाजी तयार करायची आणि त्यानंतर मग ते
चण्याच्या पिठामध्ये डुबून वडापाव.
हे धुवायचं का ग?
काढायचं. अच्छा, तुमचा भाऊ पण वडेपाव बनवायला शिकणार आहे, कारण की आता मला शिकायची वेळ आली, कारण की आता काही दिवसानंतर मलाच बनवायचं सगळं. I think जर मी छोटंसं जरी दुकान खोललं बाई, माझा किती बिझनेस होईल तुम्हाला तर माहिती आहे. तुमचा भाऊ बघा लगेच हसायला लागल्या, तुमचा भाऊ माहिती किती बिझनेस करेल, त्यामुळे मला हे करायचं. ते पाणी पण आले म्हणून इकडे मी पाईप पकडलाय, कारण की हा ड्रम बाहेरचा आहे आणि याच्यामध्ये पूर्ण अर्धा केला होता, कारण की सकाळी जेव्हा आम्ही लोक कपडे वगैरे धुते तिथे तेव्हा याच्यामध्ये पूर्ण आहे ना ड्रम खाली केला जातो. तर त्यामुळे आधी हा ड्रम भरायचा आहे आणि पाणी आले की सगळं बोलतात ना काहीच करायला होत नाही. मग आधी पाणी भरून घेतो आणि मग त्यानंतर मग आजी बघेल, जसं आजी बोलेल तसं मी वडापाव बनवायला ट्राय करेल नक्कीच. तर आजीने इकडे जे पीठ आहे, बेसन पीठ आहे ना, ते इकडे हा डाळ भिजून वाटले.
बेसन पीठ आणि डाळ वाटली भिजून, चण्याची डाळ
हा
आणि बेसन पीठ घेतलं दोन्ही मिक्स, आणि त्याच्यातली एक लिंबू टाकले, मीठ, मिरची आणि जिरं, थोडं लसूण.
हा अच्छा हा
अद्रक नव्हतं म्हणून अद्रक नाही टाकलं.
अच्छा. आणि मग हे याला लावणार असं याला.
हा, ते पानाला लावणार, त्याच्या गोल गोल वळकुट्या तयार करणार आणि त्या कुकरमध्ये ठेवणार आणि मग उकडून घेणार.
हा हा अच्छा. मग आता तू आधी काय बनवते? आधी वडापाव बनवणार की?
आधी वडापाव आता हे साईडला ठेवून घेणार.
अच्छा. फायनली सुजल कडलक कामावरून आलेले आहेत. आता ते त्यांना माहित नाही की काय बनवणार आहे, आपण त्यांना सांगायचं नाही. हा, त्याला कळालं की वडापाव बनवणार आहे. अरे वडापाव सोबत अजून काहीतरी बनवणार आहे माहिती आहे? विचार आजीला काय बनवणार आहे. <laughs> काहीतरी बनवणार आहे अजून, विचार आजीला काय बनवते.
काय म्हणायचे ग?
वडापाव तिथं बाजूला जाऊन बघ काय. शेव शेव. अरे नाही रे बाबा, शेव आहे बघ काय बनवणार. कोणते वडे? पाण्याचे नाही रे ते, काय बोलतात त्याला आजी? काय बोलतात त्याला? आळू, आळू वड्या.
आळूच्या वड्या.
तर भावाला माहिती होतं, तो सकाळी गेलेला जॉबला, तो आता आला आणि त्याला माहिती होतं की आजी वडापाव बनवणार आहे, तरी पण येतो विचारायला. आजीने इकडे जी पानं आहेत त्यांना काय बेसन पीठ लावून घ्यायचं आधी.
बेसन पीठ लाव, ते याला आळूच्या वड्या म्हणतात.
याला आळूच्या वड्या म्हणतात. आणि हे लावून घ्यायचं, बेसन पीठ लावायचं आणि
ते बेसन पीठ मला लावायचं, एकावर एक पानं ठेवून,
असं याच्यावर एक पान ठेवायचं असं.
हा एकावरती एक, हा आणि बेसन पीठ लावून घ्यायचं.
अच्छा. आणि मग त्यात परत बेसन पीठ लावायचं त्याच्यावर ते.
हा, प्रत्येक पानाला.
अच्छा. पण ते निघत काय का मग?
नाही, ते शिजून घ्यायचं ना, मग ते चिकटून राहणार त्याला.
शिजून घ्यायचं. अच्छा अच्छा. माझे दोन भाऊ आहेत ना, दोघं जण, बहीण आणि भाऊ, दोघं जण जॉबला जातात. आणि रियालिटी आहे भाई. आणि तुमचा भाऊ इकडे बसलाय जो ब्लॉग करतोय की भाई आता मी हे ट्राय करणार भाई, मी पण बनवायला ट्राय करणार. तुम्हाला मगाशी पण बोललो, जर आला तर थोडं नेक्स्ट टाइम ट्राय करणार. आता आजी शिकवते, आजी शिकून घेतो, मग ट्राय करणार. कारण की हिला येतं बनवता, दीदीला येतं बनवता, तरी येत नाही बनवायला, कारण तिला माहिती आहे आजी बनवते म्हणून. आणि आजी भारी बनवते आधीपासूनच. आले आले हो आले देवा गणपती बाप्पा आले. माझी बहीण काय ऐकत नाही, तिला जे काम सांगेल ना आजी त्याचं उलटा करून येईल. तिला येतात बनवता, थोडं थोडं येतं ना का हिला बनवता का नाही?
बनवती बघ, छान बनव.
कधी कधी बनव, हा बनवते तिथे, तिला तर तिथं सुग्र नाही. म्हणजे विचारशील की आजीकडे नक्की कोण कोण राहतं. हे सगळे ना जे आजीचंच घर आहे, स्वतःचं घर आहे. तर आता आजीला विचार की इथे कोण कोण राहतं, सांग आजी.
माझा छोटा मुलगा राहतो, माझा नातू राहतो, मुलीचा मुलगा.
हा, तर ज्या मुलीचा मुलगा आहे ना तो हा या इकडं लहानपणापासून इकडे राहतो भाई, लहानपणापासून. आणि आमच्या मम्मीकडे एकदा पण राहिला नसेल ना हा, एकदा पण नाही, फक्त राहिला पण असं राहतच नाही तो, सवयच नाही त्याला.
नाही राहिला मम्मीकडे पण राहिला. हा,
नाहीतर माझी बहीण आणि मी, आम्ही दोघं मम्मीला म्हणजे बोलतात ना, मम्मीलाच फुल फायर मध्ये त्रास देत असतो की हे पाहिजे ते पाहिजे, तसं त्याचं तसं नाहीये, त्याला जे भेटेल ते तो खाणार. बहीण आहे ना, हा कोणता रील काढायचा आहे, काय आहे का त्याच्यामध्ये?
त्याचं खाण्यापिण्याचं काय
काय सांगशील पण? असा वाला ना, डेमोवाला, असा गणपती दाखवतात ते. थांब जरा, आर्यन वगैरे होते, सगळ्यांना दाखवूया.
काय?
हा, अगं तो एक रील करायचा ते बोलते. हे काय रील. तर आजीच्या घरात टोटल तिघं जण राहतात. योगेश मामा, तो आजीचा लहान मुलगा आहे, आणि आजी आणि माझा मोठा भाऊ राहतात, तिघं जण राहतात. तर मी आणि माझी बहीण एक असा छोटासा मस्त एक गाणं बोलणार आहे. त्या गाण्यामध्ये आता कोणतं गाणं लागले? पाऊस कुणाचा आला आला माझा गणराज आला. आता अजून दोन गाणे आहेत, ते मी तुम्हाला आधी आम्ही दोघं जण बोलून दाखवतो. बंधू येईन माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. स्वयंपाक कर तू ढाण्यावर हिरा मिराची चटणी वाट. स्वयंपाक कर तू ढाण्यावर हिरा मिराची चटणी वाट. ए संदा, ए सुंदरा.
बायांना कवरी भूक लागले बघ. अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
फायनली आपले जे वडे आहेत ना वडापावचे, ते झालेले तिकडे. तर आजीने इकडे तळलेले, एकदम खमंग वास येतोय, खायला खूप मजा येणार आहे. आता आपल्याला आरती घ्यायची आहे आणि आपली फॅमिली पूर्ण इकडे आलेली आहे आणि सगळे चिल्लर पार्टीला बोलवलं आहे. ही सगळी चिल्लर पार्टी आणि हा चिल्लर पार्टीमध्ये नाहीत शामिल, हा आर्यन आपला मित्र आहे. वडापाव फायनली रेडी झालेले आहेत. आता मस्त एक एक खायचे. तुम्हाला मी पुढे नंतर सांगतो, तुमच्या पण तोंडाला पाणी आलं असेल मला माहिती आहे. मित्रांनो, I hope तुम्हाला पूर्ण ब्लॉग आवडला असेल. स्टार्टिंगमध्ये मी तुम्हाला दाखवले की मी पूर्ण डान्स टाकलेला, आम्ही लोक डान्स करत होतो, कारण तो डेमो द्यावाच लागतो. त्यानंतर मी सुरुवात केली ब्लॉगिंगला आणि ब्लॉगिंगमध्ये काय काय घडलं, पहिले तर आजींनी पहिलं काय केलं, वडापाव बनवायला स्टार्ट केले आणि पहिले तर तिने ते बेसन पीठ वगैरे तयार केलं, चटणी तयार केली, ते सगळं मी तुम्हाला दाखवलं. जर कोण आमचं बघून जर ट्राय करत असेल बनवायला, म्हणजे हा यूट्यूबचा ब्लॉग टाकल्यानंतर, तर बिनधास्त ट्राय करा. पण तुम्ही तुमच्या म्हणजे बोलतात ना एक बेसिसवर ट्राय करा, कारण की मिरची वगैरे जर तुम्ही जास्त टाकली तर काय होईल, जास्त तिखट होऊन जाईल वडापाव वगैरे. आणि त्यात म्हणजे की जी आळूवडी बनवायची होती ती आळूवडी काय अजून बनवली नाही. आजी बोलली की ती आज बनवणार, म्हणजे आज संडे तर आज बनवणार. आणि हा व्हिडिओ पण मी संडेलाच अपलोड करणार आहे, कारण की काल रात्री मी गेलो आरतीला, डायरेक्ट दुसऱ्या दुसऱ्या घरच्या आरतीला गेलो तिकडे ढोलकी घेऊन, आणि तिकडून मला यायला वेळच नाही भेटला. मग घरी आल्यावर मी छोटासा ब्लॉग टाकला एक असा, म्हणजे याच्यामध्ये ब्लॉग टाकलाय की वडापाव असा खाताना दाखवला, फक्त एक वडापाव असा हातात घेतला तेवढं दाखवलाय. तर मित्रांनो, I hope तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.